नमस्कार. आता सर्वजण घरी आलेले असतात आणि रम्याने जो काही प्रकार करून ठेवलेला असतो तो बघून जीवा, पार्थ, नंदिनी, काव्याला खूपच राग येतो. मालिनी आणि विक्रमला सुद्धा राग येतो. मालिनी आणि विक्रम सुद्धा रम्याला खूप काही बोलतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पार्थ हा बाहेर जातो आणि तो खूप विचार करत असतो आणि त्याच टेन्शनमध्ये असतो. त्याला सारखी नंदिनी समोर दिसत असते. तो विचार करतो, माझी बायको नंदिनी होणार होती, पण माझ्या भावाने तिच्याशी लग्न केलं. मी एकाच घरात नंदिनीला कसं बघू? मी तर बायको म्हणून नंदिनीलाच मानलं होतं, पण आता काय करायचं? माझी बायको तर काव्या झाली. मी असं कसं आता तिला भावाची बायको म्हणून तिच्याकडे बघू? नाही नाही. त्याच टेन्शनमध्ये पार्थ असतो आणि पार्थ दारू पितो. तो भरपूर दारू पितो, त्याला काही शुद्ध नसते, शुद्ध हरपून जातो आणि तो असाच हलत डुलत घरी येतो. आता घरात पार्थ दारू पिऊन आलेला बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. कधीही असं न करणारा पार्थने असं केलेलं असतं. संस्कारी, सगळं ऐकणारा, शांत स्वभावाचा, सगळ्यांना समजून घेणारा पार्थ आज दारू पिऊन आला म्हणून विक्रम मालिनीला मोठा धक्काच बसतो. जीवा, नंदिनी, काव्या सर्वजण पार्थकडे बघत राहतात. आता पार्थला काय बोलावं पण ते सुद्धा समजत नसतं. पार्थची शुद्ध हरपलेली असते. आपली बायको काव्या की नंदिनी हे त्याला समजत नसतं. त्यानंतर सर्वजण पार्थला पकडतात आणि म्हणतात, काय केलंस हे पार्थ? पार्थ, तू दारू पिऊन कसा आलास? मालिनी म्हणते, तू काय केलंस हे? माझा संस्कारी इतका चांगला मुलगा दारू पिऊन आला. कधीच असा वागला नव्हता, पण आज काय झालं पार्थ, तू असा का वागलास? पार्थ म्हणतो, आई आई शांत हो, मी दारू नाही प्यायलोय. तेव्हा विक्रम म्हणतो, पार्थ का तू असा वागलास? मला खूप वाईट वाटतंय. आता पार्थ हा सगळ्यांसमोर जाऊन नंदिनीला मिठी मारतो. तेव्हा आता जीवाला राग येतो. जीवा पार्थवर हात उचलतो. तेव्हा नंदिनी म्हणते, थांब जीवा, पार्थ आता शुद्धीत नाहीये, त्याला समजत नाहीये, त्याला आता आपण सावरलं पाहिजे. तू त्यांना घेऊन त्यांच्या रूममध्ये जा. काव्या जा तू सोबत. काव्या म्हणते, मी कशाला जाऊ, मी नाही जाणार, त्यांना जायचं असेल तर ते जातील. जीवा हा पार्थला घेऊन त्याच्या रूममध्ये जातो. आता विक्रम मालिनी विचार करत असतात की हे कसं झालं, आपला मुलगा दारू पिऊन आला. आता जीवाला सुद्धा वाईट वाटत असतं की आपल्या दादाची काय अवस्था झाली, त्याचं नंदिनीसोबत लग्न झालं नाही म्हणून दादाने स्वतःला सुद्धा त्रास करून घेतला आहे. काव्या मनात म्हणते, हा सगळा त्रास थांबलाच पाहिजे. पार्थला सुद्धा त्रास होतोय, मला होतोय, सगळ्यांना त्रास होतोय, हा त्रास थांबलाच पाहिजे. त्यासाठी आता मलाच काहीतरी केलं पाहिजे, मलाच आता डिवोर्स पेपर तयार करून आणले पाहिजेत, असा काव्या विचार करते. लवकरात लवकर आता मी एक वकील शोधते आणि डिवोर्स पेपर तयार करते, म्हणजे सर्वजण या त्रासातून मुक्त होतील. पार्थ आज दारू पिऊन आले याचं फक्त आणि फक्त कारण त्यांचं नंदिनीताईशी लग्न झालं नाही म्हणून.
पण आता तसं होणार नाही. पार्थना त्यांचं प्रेम, त्यांची नंदिनीताई परत मिळेल आणि मला माझा जीवा परत मिळेल, म्हणजे सगळं नीट होईल. आई सुद्धा म्हणाली होती की मी सगळं हे नीट करेल. आई माझ्या आता पाठीशी आहे. आई नंदिनीताईला समजावेल, पण नंदिनीताई समजून घेईल का असा काव्या विचार करत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.